आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
सर्वांसाठी सर्व काही असे सलग 15 वर्षापासून आयोजन होत असलेले आंबेगाव महोत्सव 2025चे उद्घाटन भैरवनाथ नागरी कल्पनाताई शिवाजीदादा आढळराव, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, रोटरीचे सचिन काजळे, महेश मोरे, राजू भन्साळी, रोटरी अध्यक्ष सचिन निघोट, आंबेगाव कृषी उत्पन्न समितीचे सचिन पानसरे यांच्या हस्ते झाले. यावेळी आसाराम बोराडे, शिवाजी राजगुरू, रोटरी क्लब मंचर सर्व सदस्य, अनुसया उन्नती केंद्र महिला, आंबेगाव तालुका खरेदी विक्रीचे माऊली घोडेकर, आंबेगाव तालुका शेतमाल प्रक्रिया कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य उपस्थित होते. या मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. महिला सहभागी होण्यासाठी लकी ड्रॉ कुपन ठेवण्यात आलंय. मंचर इथं कृषी उत्पन्न बाजार समिती आयोजित आंबेगाव महोत्सव प्रदर्शन 7 ते 10 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात हा उत्सव आहे. मागील 15 वर्षापासून हा महोत्सव आयोजित केला जातोय. कृषी उत्पन्न बाजार समिती, अडत व्यापारी असोसिएशन्स, अनुसया महिला उन्नती केंद्र व रोटरी क्लब ऑफ मंचर यांच्या संयुक्त विद्यमाने आंबेगाव महोत्सवचं आयोजन सलग 4 दिवस मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात करण्यात आलंय. 7 फेब्रुवारी रोजी प्रदर्शनाला सुरुवात झाली आहे. या महोत्सवात छोट्यापासून मोठ्यापर्यंत सर्वांसाठी सर्व काही असणार आहे. कृषी पणन क्षेत्र, शेतमाल प्रक्रिया उद्योग, दुग्ध उत्पादने, ऑटोमोबाईल इत्यादी वाहन उद्योग, बांधकाम क्षेत्र, बँका, विमा पतसंस्था, कापड उद्योग, कॉम्प्युटर व इलेक्ट्रॉनिक्स, सौर ऊर्जा उपकरणे, गृहोपयोगी वस्तू, बचत गट उत्पादने, विद्युत उपकरणे, किराणा, मसाले, सेवा उद्योग, फर्निचर आदी स्टॉलचा महोत्सवात सहभाग असणार आहे. विशेष म्हणजे शेतीशी निगडीत अनेक उत्पादने मांडण्यात येणार आहेत. खवय्यांसाठी शाकाहारी व मांसाहारी जेवणाचे अनेक प्रकार इथं असणार आहेत. सर्वांना फायदेशीर अशा तांबूल आयुर्वेदिक पानाचे विविध प्रकार या महोत्सवास पाहावयास मिळणार आहेत. बुकिंगसाठी मोबाईल नंबर 9823638232 आणि 9890923164 आणि 98664459 या क्रमांकावर संपर्क करावा. मुख्य संपादक अयूब शेख, मंचर, पुणे.
तालुक्याची यात्रा म्हणून आंबेगाव महोत्सव अशा स्वरूपाचा नावाखाली आज आपण पहिल्या वर्षी आंबेगाव महोत्सव म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करतोय.
4 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमामध्ये अनेक स्टॉल या ठिकाणी आहेत, त्याची माहिती महेश शेठ मोरे यांनी आपल्या सर्वांना दिलेली आहे आणि आपण सातत्याने या कार्यक्रमाला येतात, त्यामुळे आपल्याला ती सगळी माहिती आहे. अनेक संस्था असतील, मग कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, खरेदी विक्री संघ असेल, आंबेगाव तालुका शेतमाल प्रक्रिया असेल, रोटरी क्लब असेल, आडत असोसिएशन असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनुसया महिला उन्नती केंद्र असेल, या सर्वांच्या माध्यमातून हा महोत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने होत असतो. इथल्या सर्व व्यापारी आणि काम करणारे सर्वच मंडळी यांना थोडाफार त्रासही या कार्यक्रमाच्या निमित्तानं 8-15 दिवस महिनाभर त्या ठिकाणी हे काम चालू असताना होत असतो, परंतु गेल्या कित्येक वर्ष हा त्रास सहन करून अतिशय आनंदाने सगळी मंडळी यामध्ये भाग घेतात, सहभागी होतात. मी या सर्वांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो. असंच सहकार्य इथून पुढच्या काळात देखील या महोत्सवाला आणि या पुढच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आपल्या सर्वांचं लाभेल अशी सर्वांच्या वतीने विनंती करतो. आणि या महोत्सवासाठी आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. फक्त आता हा कार्यक्रमापुरता नाही येतात, ज्या स्टॉल धारकांनी आपल्या सर्वांच्या स्वागताची तयारी केलेली आहे त्या शेवटच्या स्टॉलपर्यंत आपण सर्वांनी भेट द्यावी आणि चारही दिवस याच्यामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी सर्वांना आयोजकांच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.